रसिक हो, आपलं हे जग छोटस, आभाळाच्या सावलीत आभाळातल्या देवासमोर इवलस, पण आपल्या कल्पनेतलं जग ते मात्र अफाट, प्रचंड, जिथे पावलो पावली आहे आनंद, गांभीर्य, भीषणता, थरार आणि उत्स्फूर्त धाडस. चला तर माझ्या बरोबर या छोट्या जगातून कल्पनेच्या मोठ्या जगात, मोठ्या जगात, मोठ्या जगात.
अरे असा बोल लगा आपण हे कधी पण असं कसं करत बसणार म्हशी असं हम्म
काय गेल्या बरं ते आपलं मा कवट्या महाकाळा ढकलून दिला आपण लगा काय.
आपण जाऊ त्याच्याकडे, त्याला बोलू आपण, त्याला समजून सांगू का करू माहिती का, गेल्या वर्षी वाचलाय आता त्याला निभार अडकाव आपण त्याला निभार,
हम्म. आता आता गेल्यावर लगा त्यांना हाणेल तिथं.
त्याला आपण माफी मागू ते जाऊन त्याची रे माफी मागायची आपल्याला करते माफ त्यानं, त्याच्याशिवाय आपल्याला कोण नाही बे, त्याशिवाय आपल्याला कोण नाही.
माफ करेल का?
त्याचा बी कामधंदा सगळं बंद पडत आलाय आपण असल्यामुळं.
काय करू जरा थोडं आपण जाऊ त्याच्याकडं, माफी बिफी मागवून ऐक अडकवतो चांगला अडकव
जाऊ आपण थोडं पैसे कमवू आणि त्याला अडक- अडकावू. सरदार आपण वेड्या बोकायच्या त्याने केल्याशिवाय सरदार आपण होत नाही.
तसं करू मग.
त्याला अडकवलं ना आपण सरदार आपणच मग.
एकदम पहिला काय करू, त्याला चांगला विश्वास देऊ आपण, पैसे कमवायचं.
हा विश्वास देऊन त्याला लास्टला त्याला त्याच कट देऊ.
हो काय तर कुठे आहे त्याचा अड्डा माहिती आहे का तुला?
माहिती आहे की आपला सगळं. अरे नवीन अड्डा टाकला, नवीन अड्डा केलाय, पहिला अड्डा नाही त्यानं आता, नाही नवीन अड्डा केला त्यानं आता, माहिती आहे मला ॲड्रेसचा.
नवीन अड्डा पहिल्या याच्यावर नाही का माहिती आहे ना? चल मग जाऊ. मी काय करतो, गुरं बांधतो.
जाऊ त्याच्याकडे सगळी मसरी बांध इथं.
किती लांब आहे रे अजून अड्डा?
ए आता इथं जवळ जायला अड्डा आपल्याला. अरे अड्डा आता इथं अड्डा सर आता.
हं बघ नाही तर
ए हा इथं चला अड्डा आपल्याला.
मला तर नको वाटायला लागलं जायला, नको वाटायला लागलं मला तर.
माफ करतो चल चल रे. हो ही त्याचा अड्डा.
बघ ना तर. महाकाळ महाकाळ
सरदार
कवट्या महाकाळ.
हरामखोर अख्या अशा इतके दिवस कुठे गेलता महाकाळ सोडून तुम्ही? मागच्या वेळेस हरामखोर तू माझ्या पाठीत खंजर को बसवता. ओ थू! चंगू मंगू दरावा हरामखोरांना.
महाकाळ महाकाळ माफ करा महाकाळ, आम्ही पुन्हा तुझ्याशिवाय असं करणार नाही महाकाळ.
महाकाळ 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 माफ करा महाकाळ.
महाकाळ माफ करा आम्हाला, सोडा सरदार आम्हाला, आम्ही सरदार तुमच्या तुमच्यात आम्ही सामील व्हायला आलो सरदार. सरदार आम्हाला पडा तुमच्या घ्या सरदार.
सरदार आम्ही चांगली माणसं आहे आम्ही सरदार.
सरदार
अख्या अशा कवट्याला भजन केलं रे तुम्ही. हरामखोरांनो कुठे गेलता इतके दिवस महाकाळची टोळी सोडून?
अख्या अशा तुम्ही दोघं माझी गँग सोडून गेल्यापासून पंधरा पंधरा वर्षाची पोरं मार्करनं दाढी मिशा रंगवून मी माझ्या गँग मध्ये भरती केलंय. बघायच्या तोंडाकड वाटतंय का तुला हे मोठं आहे?
हरामखोराने ह्याच्या पण बघ तेरा ऐका मिशी. ओके हे बघ चंग्या, हरामखोर राहतो चार वेळा मुतते. डायपर घातलं तर डायपर सगळं फोडून टाकते, म्हणून पत्र्याचा डायपर बनवून घेतलंय. हा असली पोरं माझ्याकडे आहेत कामाला. हा चंगू मंगू ड्युट्यांनो इकडे या, ये लवकर पुढे ये, ये लवकर. टाकलं शेतात शेळ्या तुला परवा दिवशी माझं ढिंगण सजवलं होतं. जा लवकर, पळ लवकर घेऊन ये शेळ्या. हा
महाकाल महाकाल, त्या कुबड्या पाटलानं आपल्या शेळ्या बांधून ठेवल्या त्या आणि हगच तर मारला, हागला का बरं म्हणला म्हणून तर मारलंय.
महाकाल महाकाल पाटलानं आणून ठेवल्या त्या आणि हागस तर मारले आणि माझं तर पत्र्याचा हागस म्हटलं.
बुरट्यानं शेळ्याचं जाऊ द्या, पहिला जाऊन ढिंगणं धुवून या, ढुंगणं धुवून या जाऊन लवकर. पळ. जेवल्या नाकात पैसे जळून गेली माझ्या. हा
ते बघा कसं धुवाले.
महाकाळ, काय तुमची दिवस होती पहिला, आता काय दिवस आले ते. पहिला तुमचं नाव घेतलं की लोक डणगळत पळत जात होते, आता तुमची माणसं डणगळा लागली ती.
सगळ्यांना लूज मोशन होत होता.
काय नाही, सगळे पाटलाचा आपण बदला घेऊ.
खरं तुझं
आता आम्ही आलो, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
त्या कुबड्या पाटलाची एक सुंदर पोरगी आहे, तिला आपण किडनॅप करू आणि त्यांना पैशासाठी खंडणी मागू,
ती आपण किडनॅप करू आणि आपल्या शेळ्या पण सोडू.
आपल्या शेळ्या सोडून घेऊया.
चला.
एक नंबर आयडिया बाबांनो.
त्या कुबड्याने परत एकदा कवट्या महाकाळला रौद्र रूप धारण करायला लावलंय. नाही सोडणार मी, चला लवकर ये.
ए कवट्या, इकडे काय कालवा लावलाय? मागच्या आठवड्यात चौक दिला आठवण नाही आहे.
ए हाणरा.
तुझ्या इथं शेंबडं तुझ्या. ए कवट्याच्या मागे आता किती माणसं आहेत बघ लवकर. ए.
कवट्या महाकाळ. कवट्या कवटीच्या आईचे तुझ्या हा, माझ्या रानात शेळी बांधून ठेवले, त्याला धावतो मी. रविवारी ना शेळ्याचं कचकाटून पैसे करतो, त्याला काही शेळीच देत नाही. तुझ्या आईचे ते. ए माझ्या वाघा गोट्या, ये ये ये, तुझ्यासाठी लगा अजून दहा बारा शेळ्या घेऊन आले माझ्या वाघा. ए सुंदरे भावाने जा पाणी आण जा. हं, जा आण जा.
काय लाग माझ्या वाघा शाळेला गेलता का? अगे भवानी प्यायला पाणी आण ग, संडासाला नाही प्यायला आणले होय.
प्यायचंय, प्यायलाच आणलंय.
धर घेऊन जा. काय म्हणतो मग लेका?
आप्पा गोट्याला घेऊन खेळायला जाऊ बाहेर.
काय गे भवानी, काम कर गपचिप, काय खेळायला जाती?
आप्पा जाऊ दे खेळायला. जाऊ जाऊ द्या.
बर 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 चालते, जा लवकर ये का खेळून लवकर ये.
हो
हा जास्त टाइम लावू नको ग.
नाही नाही आप्पा, गोट्या जिबळ्या घेऊन ये, आपण जिबळ्या खेळूया.
हो आणतो.
चला आपण आता किडनॅपिंग करून सुरू होता. किडनॅपिंग केल्याशिवाय आज राहायचं नाही महाकाळ आपण.
कवट्या महाकाळ,
महाकाळ
ए नासण्या, आमच्या गोट्याच्या अंगावर सायकल घातली आणि तुझा मुर्दा बसवला भिकाळा संग. उठ उठ कुत्र्या, बघून चालवलं येत नाही सायकल तुला? हा? हा? ए माकड म्हणल्या, सायकल बाई घेऊन जा तुझी. पळ इथून. उठ गोट्या, लागलं का रे तुला?
महाकाळ थोडी पोरगी जाऊ द्या, ती पोरगी चौका जाणार भारी पडते. ती गेले आपण काम करू आपलं सगळं. त्या पोराला उचलू, पोरीला उचलू, आपल्या शक्य नाही आता.
सुंदरे ए सुंदरे, शाळेला शेळ्या शेळ्या बांध.
हो आप्पा, चालले चालले.
कवट्या महाकाळ.
महाकाळ हे काय करताय तुम्ही?
हे पोरग पकडायला गळ तयार करतोय.
महाकाळ म्हणजे तुम्ही हे गळ टाकून पोरग पकडणार?
नाही, हे गळ तू जाऊन त्या पोराच्या शर्टात अडकव, मग मी वडतो.
महाकाळ छान कष्टाचं काम करताय की तुम्ही. अहो फुकणीच्या ठीक आहे मासा बिसा होय गळ टाकलेला बघून यायला. दुसरे काय आयडिया बघा.
थांब, दुसरी एक आयडिया आहे माझ्याकडे. हा. हे बघ, हे चॉकलेट बघून पोरग येतंय. हे असं चॉकलेट टाकल्यावर चॉकलेटला बघून पोरग कसं येतंय बघ, चॉकलेटच्या माग माग बघ. हे बघ, चॉकलेट बरोबर पोरग आलं.
महाकाळ हे काय, कुठे आहे पोरग महाकाळ?
तुझ्याकडे कधी आयडिया असेल सांग मग.
थांब आपण मोठं टाकूया आणि इकडे हे धर रे.
आईला कुरकुरे.
ए कुरकुरे कुरकुरे आपलं.
आईला दुसऱ्याच पोराने कुरकुरे घेऊन गेले. जा आणि त्याला उचलून आण, पायाला थडफडत घेऊन ये त्याला, जा लवकर. तू बी जा भोसडीच्या, घेऊन ये लवकर त्यांना.
अक्या माकडा, तुला पंधरा वर्षाचं पोरग उचलत नाही.
धर रे तू घेऊन जा.
चला हरामखोरांनो, लवकर घेऊन चला त्याला. अं.
ए चिंगे, तुझ्या बापाचा नंबर सांग, सांग ना तर तुझ्या बुडाखाली वळा बुडबुडा काढीन.
पंच्याण्णव सतरा पोत हातरा केस कतरा, तुमचे लय केस वाढले, केस कतरा.
ए बोकडे, लय कालवा करू नको, कवट्या महाकाळ नाव ऐकलं नाही का तू?
नाही नाही.
ए, गप गुन्ह्यात नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव सतरा बारा बारा.
माका जरा वेगळा आवाज बोला तुम्ही माका.
हॅलो, कोण बोलतोय?
तुझ्या ताब्या आमच्या गोट्यात आहे.
हा
आपल्या तुझं गोट आमच्या ताब्यात आहे.
हा, माझ्या गोठे तर माझ्या इथेच आहे.
हरामखोर, तुझ्या गोट आमच्या ताब्यात आहेत. तर हे घे बोल गोट्याला.
आप्पा आप्पा मला वाचवा वाचवा.
ऐकलास का बोकडा, दहा मिनिटाच्या आत दहा लाख रुपये घेऊन या बघा.
आणि शंभर शंभरच्या नोटा आण, फाटक्या जर नोटा आणल्या तर सरगम साबणाने तुला इनिमा करीन.
बरं मामा, माझं आणि लग्न झालं नाही, कुठल्या गोट्याबद्दल बोलता तुम्ही?
ए नरसा, ठेव फोन तू, उगाच आमचा टाइम घालवला बघा.
ए बोकडे, जरा बघून नंबर टाईप कर, दुसऱ्याला फोन लागला माहिती आहे का तुला? दर घे, व्यवस्थित नंबर डायल कर.
हा हा माका रिंग आली, रिंग आली.
काय बोलणार आहेस का? ठेवू फोन.
थांब, तुझ्या गोट आमच्या ताब्यात आहेत बघा.
आमचं गोट्या तुमच्या ताब्यात आहे?
होय, एक तासाच्या आतमध्ये एक दहा लाख रुपये घेऊन ये, नाहीतर तुझ्या नदीचा तुकडा गोट्यामध्ये टाकेन, आपल्या तुझ्या गोट्याचा तुकडा नदीमध्ये टाकेन. कळलं का तुला?
हे बघा, आता माझ्याकडे पैसे नाही, ते दोन दिवसांना तुम्हाला पैसे देतो, माझ्या गोट्याला काय करू नका.
हे बघा, दोन दिवसाच्या आत जर पैसे नाही दिले तर तुझ्या गोट्याला भाजून खातो बघा.
बर बर, दोन दिवसांना घेऊन येतो पैसे.
कसं वाटलं कवट्या साहेब तुला?
एकच नंबर महाकाळ.
मामू मला लय भुका लागले.
ओके, त्याला काय लागतं ते दे रे, याच्या बापाकडून दहा लाख रुपये येणार आहेत आपल्याला.
द्या की पैसे मग.
हे घे पैसे, आपल्याकडे लय पैसे आहेत, जा लवकर काहीतरी घेऊन ये.
सोन्या, चला तू माझ्यासोबत.
हे घे बाळा, धर. घे. घे बाळा, धर. अजून काय आणू बाळा?
कुरकुरे.
ए कुरकुरे आण रे.
लवकर आण रे.
खा बाळा, खा. काय पाहिजे बाळा तुला अजून?
बस कर की बुरट्या, पैसे माझे जाते ते.
गप आहे तू कवट्या. बाळा तुला काय पाहिजे अजून?
केळी पाहिजे, केळी.
ए केळी आण रे.
ओयला किती खाते पोटात ऐकलं लगेच.
ए बाळा अजून काय पाहिजे तुला?
वडापाव पाहिजे, वडापाव.
ए वडापाव आण रे. आण आण वडापाव आण.
बस कर की बुरट्या, पैसे माझे जाते ते.
खा बाळा खा, वडापाव धर. खा बाळा खा.
बुरटे तुला खायसाठी आणले का?
दोन दिवसानंतर.
ए फुकणीच्या नो, या पोरला दोन दिवसात खाऊ घालून घालून पाच हजार रुपये माझ्या खिशातले गेले. थांब, त्याच्या बापाला फोन लावतो.
हो लावा फोन आणि लवकर त्याला पैसे घेऊन यायला सांगा.
हॅलो, आत्ताच्या आत्ता पैसे घेऊन ये ना, तुझ्या गोट्याचं खात्मा करतो बघा.
अहो माझ्या पोराला काय करू नका हो, बँकेचं साहेब म्हटलं दोन दिवसांना पैसे देतो म्हणून.
बरं बरं, लवकर पैसे घेऊन ये ना तर तुझ्या गोट्याचा तुकडा तुकडा करतो बघा.
बर बर, काय करू नका माझ्या पोराला, येतो पैसे घेऊन.
बर.
महाकाल, ह्या पोराचा बाप पैसे घेऊन येते या नाही बघा, नाही तर टाकतो हातासारखं तुकडं करून.
ए गप्पे महाकाळ, अजून आपण थोडी वाट बघूया. त्याचा बाप आपल्याला दहा लाख रुपये देणार आहे.
मला लय भुका लागली ते हो.
आता पैसे नाही ती. ओके, तुझ्याकडे आहेत का पैसे?
आता होय, माझ्याकडे श- श- शंभर रुपये सुद्धा नाही महाकाळ आता.
मग आता याचा खायचा बंदोबस्त केला पाहिजे. जा आणि सावकाराकडनं पन्नास हजार रुपये घेऊन ये. जा.
चल रे माझ्या बरोबर. बाळा, आणलं तुझ्यासाठी खायला. खा बाळा, धर. खा बाळा, खा. खा बाळा, खा.
आठ दिवसानंतर.
अरे आठ दिवस झालं, तुझ्या पोराला घ्यायला येतो का नाही पैसे घेऊन?
अहो चार दिवस थांबा की, बँकेतल्या साहेबाची आजी वारली आहे, त्यानं म्हणलाय पंधरा दिवस थांबायला. तुम्हाला एक महिन्याने पैसे देतो, माझ्या पोराला काय करू नका आणि चार महिन्यात त्याला न्यायला तुम्ही.
तुझ्या पोराला खाऊ घालून घालून दीड लाख रुपये कर्ज झालं बघ मला.
काय काळजी करू नका, व्याजासकट तुमचे पैसे देतो, पण पाच महिने थांबा.
बर बर.
अहो दादा, मला लय भुका लागलेत अहो.
ओके, ते सावकाराला फोन लाव आणि पन्नास हजार रुपये मागून घ्या अजून.
हॅलो सावकार, पन्नास हजार रुपये कर्ज पाहिजे, आलो न्यायला.
सहा महिन्यानंतर.
ए कवट्या माकडा,
ये ये सावकार ये.
सहा लाख रुपये कर्ज घेतलात, माझे पैसे कोण देणार?
सावकार, आठ दिवसात देतो पैसे.
काय नाही, मला आत्ता पैसे पाहिजे.
बर बर, एक फोन करतो, थांबा.
ए फुकणीच्या, कधी येणार पैसे घेऊन?
शेट आहो, बँकेतल्या साहेबाचं मुळव्याधाचं ऑपरेशन झाले, तो म्हणलाय आठ दिवसात पैसे देतो.
आठ दिवसाच्या आत पैसे जर नाही दिलं तर तुझ्या गोट्याचा मुर्दाच्या घराला पाठवतो बघ. ठेव फोन.
काय झालं रे?
सावकार, आठ दिवसाच्या आत तुमचे पैसे परत करतो बघा.
बर ठीक आहे, अजून तुला काय कर्ज पाहिजे का? ऑफर चालू आहे, दोन लाख रुपये तुला बिनव्याजी कर्ज देतो.
हो हो, पाहिजे की सावकार?
बर बर, चल माझ्या बरोबर.
येतो रे.
आक्या भाई, एक तास झाला अजून महाकाळ नाही आले.
अरे सावकाराकडनं दोन लाख रुपये आणणार आहेत म्हणजे उशीर होणारच की.
आक्या बाय, ते बघा महाकाल आले.
अ, थू, आ, आई गे, ये.
महाकाळ, वाकाला काय झालं?
सावकाराने माझी किडनी काढून घेतली रे.
तुम्ही काय एवढं झोपला होता मग?
होय, मला म्हणाला झोप इथं, बायका येऊन मसाज करतील आणि मी झोपल्यावर माझी किडनी काढून घेतली.
ओके हरामखोरा, तुझ्या प्लॅनिंग मुळे सगळं झालं. हरामखोर, तुझ्या किडनॅपिंगच्या प्लॅनिंग मुळे माझी किडनी सुद्धा राहील नाही. चंग मंगू बरं हराम करायला. हॅलो.
चंगू मंगू हातरून करा, किडनीची जागा लय दुखायला रे, आराम करू दे मला, चला लवकर.
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर आमचं चॅनल तुम्हाला आवडलं तर Sagardade mohol या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.